तर माझ्याजवळचं हे जवळपास 1 ते 1.5 लिटरचं दूध नासून गेलेलं होतं, खराब झालं होतं, कारण एक्सपायर झालं होतं आणि लवकरच खराब झालं हे. 8-8 दिवस दूध राहतं चांगलं, पण हे माहिती नाही अगोदरचं असेल किंवा काय तर. तर मग खराब झालं तर म्हटलं असं कसं टाकून द्यावं, मग ह्यापासून बनवलं आहे मी पनीर. तर त्यासाठी थोडंसं गरम पातेलं घेतलं, गॅसवरती थोडंसं गरम केलं आणि त्यामध्ये हे खराब झालेलं दूध टाकून दिलं. आणि जोपर्यंत असं पाणी पाणी वर येत नाही तोपर्यंत थोडंसं गरम होऊ दिलं, म्हणजे कोमट होऊ दिलं फक्त. आणि त्यानंतर हे एका भांड्यामध्ये सुती कपड्यावरती काढून घेतलेलं आहे. हा कपडा मी थालीपीठं वगैरे बनवण्यासाठी ठेवते किंवा असं काही चाळण गाळण करायचं असेल बारीक तर मग त्याच्यासाठी ठेवते. तर ह्याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि पाणी पूर्ण निथळून घेतलं. परत पहिलेचं पाणी बदललं आणि उरलेलं परत हे फुटलेलं दूध जे आहे ते टाकलेलं आहे आणि ह्याला पण छान पिळून घेतलेलं आहे. पिळून एकदम चांगलं घ्यायचं आहे, खूप जास्त कोरडं करायचं नाही आणि खूप जास्त पाणी पण त्याच्यामध्ये ठेवायचं नाही आहे. बघू शकता मी कशा पद्धतीने पिळत आहे. वरतून खाली आणायचं आहे पिळत, म्हणजे सगळं जे पनीर आहे ते खाली जमा होईल. हे आता मी उकलून पाहते, एकदम मोदकाचा शेप आलेला आहे, याला मस्त मोदकच दिसतोय. तर थोडंसं मला ओलसर वाटत होतं, त्याच्यामध्ये थोडं जास्त पाणी वाटत होतं. बघितलं तर खरंच जास्त पाणी होतं. मग परत ते पाणी पिळून काढलं आणि परत बघितलं, थोडंसं कोरडं कोरडं ठेवायचं आहे, फार जास्त पातळ नाही आणि फार जास्त मोकळं पण नाही. तर बघा परत मी थोडंसं पाणी पिळून घेतलेलं आहे. बघू शकता एवढं पाणी निघालं आहे. हे पाणी तर टाकूनच द्यावं लागतं, झाडांना वगैरे टाकू शकता तुम्ही हे पाणी, कारण चांगलं असं झाडांना, फुलझाडांना स्पेशली टाकून द्यायचं आहे पाणी. आणि त्यानंतर मला हे छान वाटलं तर मग याची अशी गाठ बांधली मी आणि त्यावरती एक बत्ता आहे छोटासा माझ्याकडे, तो ठेवलेला आहे. म्हणजे खूप जास्त जड पण नाही तो आणि एकदम हलकं पण नाही, थोडंसं जे उरलेलं पाणी असेल ते निघून जातं, त्यामुळे मग तो बत्ता ठेवलेला आहे आणि 5-6 तास ठेवून द्यायचा आहे असंच ही. तर हे दिवसभर असंच ठेवलं मी. त्यानंतर संध्याकाळचं बघा एकदम छान पनीर सेट झालं होतं, जसं बाजारात मिळते ना एकदम तसंच सेट झालं होतं, कुठलीही भेसळ नाही मिसळ नाही आणि एकदम छान लागतं. मेन म्हणजे खायलासुद्धा एकदम चांगलं लागतं हे, कारण काय दूध फक्त थोडंसं खराब झालं होतं, पूर्ण नासलं नव्हतं, त्यामुळे त्याची चव जी आहे ती एकदम चांगली झाली होती, खराब वगैरे काहीही लागत नव्हती. तर हे बघा एकदम छान झालेलं आहे. पनीरचे तुकडे बघा किती छान दिसत आहेत, एकदम जसं काही बाजारातूनच विकत आणलेलं आहे. तर घरच्या घरीच असं पनीर आपण बनवू शकतो, घरीच बनवायचं आणि घरीच याची भाजी करायची. 1-1.5 लिटर दुधामध्ये एवढे पनीरचे क्यूब तयार झालेले आहेत. तर दोघा तिघांपुरती भाजी छान होते याच्यामध्ये. तर मी आज बनवत आहे ह्याच्यापासूनच palak paneer. मग पालक होती माझ्याकडे, तर म्हटलं बनवून बघा, मी कधीच बनवली नव्हती, कशी बनवतात ते मग आज दाखवते तुम्हाला. तर ह्या कुकरमध्ये मी पालक टाकलेली आहे, पाणी टाकलेलं आहे थोडंसं जास्त, अर्धा कुकर, आणि ही फक्त 5 ते 10 मिनटं शिजवून घ्यायची आहे. खूप जास्त वेळ लागत नाही शिजवायला, पालक खूप लवकर शिजते. तर 5 ते 10 मिनटं छान शिजवून घ्यायची आहे. एकदम पालकचे जे पानं आहेत ते नरम झाले की मग एका बाउलमध्ये काढून घ्यायचे आहेत. पाणी तसंच ठेवायचं आहे आपल्याला हे गरम, कारण नंतर भाजीमध्ये हेच पाणी आपल्याला उपयोगी येणार आहे.
तर ही पालक जी आहे ही काढून घ्यायची आहे एका बाउलमध्ये आणि आता ही पालक थंड होईपर्यंत आपण बाकीचं सर्व सामान करून घेऊया ग्रेव्हीसाठीचं वगैरे. तर त्यासाठी मी इथे लसूण सोलून ठेवलेलं आहे, लसूण आणि अद्रक एकत्र घेतलेलं आहे, मिरच्या घेतल्यात 5-6 आणि एक टोमॅटो घेतलेला आहे. आता कांदा आणि टोमॅटो बारीक चिरून घ्यायचा आहे. लसूण अद्रक आणि त्यामध्ये थोडंसं जिरं घालून ते सुद्धा मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर ही जी पालक आहे ही पालकसुद्धा मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून ही सुद्धा एकदम बारीक वाटून घ्यायची आहे. आता अगोदर पालक बारीक झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी मिरच्या टाकल्यात, कारण भांडं छोटं होतं त्यामध्ये लगेच मिरच्या बसल्या नव्हत्या माझ्या. तर ह्याच्यामध्ये 5-6 मिरच्या टाकल्यात मी 2 तुकडे करून आणि त्या मिरच्यांबरोबर परत एकदा ही पालकची भाजी फिरवलेली आहे. तर मिरच्या ह्याच्यामध्येच टाकायच्या आहेत, एकदम छान चव लागते आणि जास्त तिखट होत नाही, पण एकदम चव अशी वेगळी लागते, भन्नाट लागते. तर बघू शकता आपलं सगळं वाटण जे आहे ते तयार झालेलं आहे. आणि आता कढईमध्ये थोडंसं तेल टाकून हे जे पनीरचे क्यूब्स आहेत हे थोडेसे फ्राय करून घ्यायचे आहेत, जास्त नाही पण थोडेसे फ्राय करायचे आहेत. नाही केले तरी चालतील, पण थोडेसे फ्राय केल्याने काय होते एकदम चव त्याची बदलते. तर त्याच तेलामध्ये मी एक तेजपत्ता टाकला आहे, 2 विलायच्या, थोडीशी दालचिनी आणि थोडीशी मोहरी टाकली. मोहरी तडतडली की मग नंतर त्यामध्ये टाकला आहे कांदा, बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे, परतून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये लसण जिऱ्याची पेस्ट टाकायची आहे. ही सुद्धा आता छान परतून घ्यायची आहे. आता कांदा आणि लसूण जिरं जे आहे ते 5 ते 10 मिनिटं छान परतून घ्यायचं आहे आणि नंतर त्यामध्ये टाकायचं आहे टोमॅटो. तर टोमॅटो टाकल्यानंतर थोडासा मी कांदा लसूण मसाला टाकलेला आहे, जवळपास अर्धा चमचा, चिमूटभर मिरपूड टाकलेली आहे. आता हे सर्व छान भाजू द्यायचं आहे. टोमॅटो एकदम गरगरीत शिजवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर अर्धा चमचा हळद टाकायची आहे. परत सर्व छान मिक्स करून शिजवून घ्यायचं आहे. आता हे सर्व छानपैकी शिजल्यानंतर आपल्याला टाकायची आहे ही पालकची प्युरी. पालकची प्युरी टाकायची आहे आणि ह्याच्यामध्ये आपल्याला आता थोडंसं जास्त पाणी टाकायचं आहे, म्हणजे जेवढी पातळ तुम्हाला पाहिजे असेल तेवढी, जास्त पातळ पण नाही करायची. तर थोडंसं पाणी टाकायचं आहे, आपलं जे पालक शिजवलेलं पाणी होतं तेच टाकायचं आहे याच्यामध्ये. आणि बघू शकता एकदम छान झालेले आहे. 5 ते 10 मिनटं शिजवून घ्यायची आणि नंतर आपले जे पनीरचे तुकडे आहेत फ्राय केलेले ते ह्याच्यामध्ये टाकायचे आहेत. पनीर क्यूब्स टाकल्यानंतर खूप जास्त शिजवून घ्यायची नाही, 5 मिनटं फक्त शिजवून घ्यायची. थोडीशी ग्रेव्हीमध्ये ग्रेव्हीचा त्याला फ्लेवर आला पाहिजे बस. आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि छानपैकी सर्व करायची. बघू शकता किती छान झाली, कलर एकदम हिरवागार आला होता आणि खायला चवीलासुद्धा एकदम मस्त झाली होती. खूप जास्त काही मसाले वापरलेले नाहीत आपण, खूप जास्त तामझाम केलेला नाही, काहीच नाही, तरीसुद्धा एकदम छान झाली चवीलाही आणि दिसायलाही किती छान झाली बघा. तर ह्या पद्धतीने ही पालक पनीरची भाजी एकदा नक्की बनवा आणि खा.